अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव शहरातील विद्यानगर परिसरात एकाच कुटुंबातील चौघांच्या हत्याकांडातील घटना अंगावर शहारे आणणारी आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अशा दुःखद घटनेचं नेमकं कारण काय आणि आरोपी कोण याचा शोध पोलीस यंत्रणा लावेल. या हत्याकांडानं हरवणे कुटुंब आणि परिसरातील जनता दहशतीखाली असल्यानं थोडा वेळ लागला तरी चालेल, पण मारेकरी आरोपींना पकडून हरवणे कुटुंबीय आणि जनतेला दिलासा मिळणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन केलंय विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी.
गुरुवारी संध्याकाळी पाचच्या सुमारास विरोधी पक्षनेते विखे पाटील यांनी शेवगाव आणि वडुले येथे भेट देऊन हत्याकांडातील मयत माजी सैनिक हरवणे यांच्या आई गोपिकाबाई, बंधू भाऊसाहेब, बहिणी आशाबाई सोनवणे, द्वारकाबाई करजुले, छायाबाई सपकाळ तसेच शेवगाव येथे राहत असलेल्या सासू राधाबाई झिरपे, मुलगी शीतल यांचं सांत्वन केलंय. मयत आप्पासाहेब यांनी सैन्यात देशाची सेवा केली. त्यांचं सर्वांशी चांगले संबंध होते, कोणाशीही शत्रुत्व नव्हतं. मुलगी शीतल या घटनेतून वाचली असून तिला मानसिक आधार आम्ही देतोय. पोलिसांना देखील आम्ही सर्व सहकार्य करतोय. हे हत्याकांड करणाऱ्या आरोपींना पकडून कठोर कारवाई करावी अशी मागणी हरवणे कुटुंबियांनी विखे पाटील यांच्याकडे यावेळी केली. या हत्याकांड प्रकरणाला पाच दिवस झाले तरी घडलेल्या हत्याकांडाचा तपास लागत नसल्याबद्दल नाराजी व्यक्त करून आपण सर्वांनी याबाबत लक्ष घालून आमच्या कुटुंबाला न्याय द्यावा अशी अपेक्षा हरवणे यांच्या सासूबाई आणि मयत सुनंदा हरवणे यांच्या आई राधाबाई झिरपे यांनी व्यक्त केली आहे. पोलीस यंत्रणा योग्य दिशेनं कसून चौकशी करत असून या हत्याकांडाच्या तपासात आरोपी पकडण्यासाठी थोडा वेळ लागला तरी चालेल. विरोधी पक्ष या घटनेत कोणतंही राजकारण आणणार नाही आणि कोणीही राजकारण आणू नये. तसेच हरवणे कुटुंबियांनी आणि जनतेनं संयम राखावा. पोलीस यंत्रणा योग्य दिशेनं तपास करत असून आरोपी पकडण्यासाठी आपल्याकडील माहिती पोलिसांना देऊन तपासकामी सहकार्य करावं असं आवाहन विखे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केलंय.
अतिशय दुर्दैवी घटना होती. म्हणजे अंगाला शहारे आणणं, त्या शहारे आणणे आणणारी आहेच, परंतु म्हणजे मानवतेला सुद्धा अतिशय काळीमा फासणारी घटना आहे. निरपराध लोकांचं या ठिकाणी बळी गेलेलं आहे आणि याचं दुःख तर सर्वांनाच आहे. एक निष्कलंक अशा प्रकारचं त्यांचा संपूर्ण जीवनपट होता. जी काही माहिती मला मिळाली, आपल्या मुलांना शिकवावं, मोठं करावं, परंतु दुर्दैवानं ही जी घटना घडली निश्चितच याची गंभीर दखल आता शासना शासनानं घेतली. आता जी मी माहिती घेतोय आणि आता पोलीस विभागानं बक्षीसही जाहीर केलेलं आहे. तपास लवकर लागावा आणि आरोपींना शिक्षा व्हावी ही जी जी आता सगळ्यांचीच मागणी आहे.
राज्य शासनाला काय सांगायचं?
नाही, तपास लवकर पूर्ण करावा, कारण आज लोक दहशतीखाली आहेत आणि त्या लोकांमध्ये एक प्रकारचे जे दहशत जी आहे ती कमी व्हावी आणि सर्वसामान्य माणसाला त्यातून दिलासा मिळावा.
लोक लोकांची दहशत कमी होण्यापेक्षा विरोधी पक्षांची दहशत सरकारवर राहिलेली नाही असं नाही वाटत तुम्हाला?
परंतु या घटनेत त्याचा काही संबंध नाही ना. शेवटी असं की हे आम्हाला या प्रश्नात काही राजकारण आपण आणू नये अशी माझी विनंती आहे.
मग विरोधी पक्ष कुठे दिसत?
कारण कारण नाही, याच्यात प्रश्न प्रश्नच नाही ना.
प्रेशर कुठे सरकारवर?
असं आहे की आज जसं आता मी मगाशी जवखेडच्या घटनेचा उल्लेख केला तर त्या ठिकाणी सुद्धा थोडा वेळ गेला, पण आरोपी शेवटी निष्पन्न झाले. पण ही ही घटना जी घडलेली ही अतिशय एक ती वेगळी आहे पूर्णपणे. मला असं वाटतं की राजकीय भूमिका बाजूला ठेवून आता मुख्य या घटनेमागचं जे कारण काय आहे, तिथं मुख्य आरोपी कोण आहेत हे आता ताबडतोबीनं त्याचा तपास लागला पाहिजे. जसं पोलीस अधिकारी तपास करतायत त्या पद्धतीने जनतेलासुद्धा माझं आव्हान आहे की त्यांच्याकडे काय संदर्भात माहिती असेल त्यांनी सुद्धा प्रशासनाला दिली पाहिजे. आणि मग शेवटी विरोधी पक्षाची जी भूमिका आहे त्या ठिकाणी शासनाच्या काही कम कमतरता आहेत, उणीवा आहेत, हा विषय इथं नाहीच येत ना.
विरोधी पक्ष पावसाळी अधिवेशनात आवाज उठवणार आहे घटनेचा?
नाही, आता तपास कसा लागतो त्याच्यावर ठरू.
यावेळी वसंतराव कापरे, युवराज नरवडे, पंचायत समिती सभापती डॉक्टर क्षितिज घुले, श्रीरामपूरचे अतिरिक्त अधीक्षक रोहिदास पवार, शेवगावचे उपविभागीय अधिकारी अभिजित शिवथरे, तपासी अधिकारी दिलीप पवार, पोलीस निरीक्षक सुरेश सपकाळ आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी Ramnath Ruikar, N T V news Marathi, Shevgaon, Ahmednagar.